हॅलो, तीन जूनला आर सी बी आणि पंजाब यांच्यामध्ये मॅच होती आणि त्याच्यामध्ये आर सी बी मॅच जिंकली आणि अठरा वर्षानंतरचा ट्रॉफीसाठीचा जो आर सी बीचा वनवास होता तो संपला. पण ह्या मॅचमध्ये मॅ मॅचच्या अगोदर एक मुलगी प्रचंड व्हायरल झाली होती इंटरनेटवर आणि ती आर सी बीची मालकीण आहे असं त्या व्हिडिओच्या खाली लिहिलेलं असायचं की आर सी बीची ओनर, आर सी बीची ओनर असं लिहिलेलं असायचं. तर खरंच ती आर सी बीची ओनर आहे का आणि आहे तर तिचं नाव काय आहे तुम्हाला माहिती आहे का? तर चला एक लुक टाकू त्या मुलीवरती. तर ही मोक्षा, हिचं नाव आहे Moksha, M O double K S H A. आणि हिचे व्हिडिओ जे आहेत ना ते प्रचंड व्हायरल होत आहेत की तीन जूनला ही फायनल बघायला येणार किंवा ही आर सी बीची ओनर आहे, एवढी छान ओनर आहे, हे हे आहे ते आहे. परंतु ही आर सी बीची ओनर नाही आहे, ही एक अभिनेत्री आहे, डान्सर आहे आणि बँगलो हे बंगाली बंगाली अभिनेत्री आहे ती. त्याचबरोबर तमिळ, कर्नाटक अशा वेगवेगळ्या मूव्हीजमध्ये हिचं काम केलेलं आहे आणि ही एक स्ट्रीट डान्सर आहे आणि फार सुंदर अशी ही दिसायला आहे. आणि ती कसं काय व्हायरल झाली काय माहिती, परंतु ती डायरेक्ट आर सी बीची ओनर म्हणूनच व्हायरल झाली की आर सी बीची ओनर आहे आणि ती तीन तारखेला I P एलची फायनल बघायला येणार आहे. तर त्याच्या खाली जर तुम्ही त्या व्हिडिओच्या खाली कमेंट पाहिल्या असतील तर एवढ्या छान छान कमेंट्स आहेत ना की इतकी सुंदर जर मालकीण असेल तर आर सी बीची मॅच पाहणार, आतापासून मी आर सी बीचा फॅन आहे आणि आर सी बीची म्हणजे मालकीण किती छान आहे. तर असं नाही आहे, तर ही एक ॲक्ट्रेस आहे, डान्सर आहे आणि बंगाल, तमिळ, मल्याण मल्याळम इथं तिचे मूवीज येतात किंवा इकडे ती ॲटम सॉन्ग वगैरे करते. तर आता आर सी बीचं ओनर कोण, तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आता अठरा वर्षानंतर आर सी बीनं I P L trophy जिंकली आहे आणि त्यामुळे शुभेच्छांचा वर्षाव हा सोशल मीडियावरती खूप होत आहे. रजित रजत पाटीदार याच्या नेतृत्वाखाली आर सी बीनं कालची मॅच जिंकली आणि ही ट्रॉफी जिंकली. आता याच्यावरती विजय माल्या म्हणजे आता आर सी बीचा ओनर कोण आहे, तर पहिली आर सी बीची स्थापना जी आहे किंवा ओनर जे होतं ती विजय माल्या होता. परंतु त्यानंतर काही केसेस वगैरे ह्या झाल्याच्या नंतर आर सी बीची जी ओनरशिप आहे ना ती आता सध्या युनायटेड ब्रिवरीज यांच्या मालकाकडे आहे. परंतु बराचसा स्टेक आर सी बीचा हा अजूनसुद्धा विजय माल्या यांच्याकडेच आहे. आता काल आर सी बी जिंकल्यानंतर विजय माल्या ह्यांनी एक पोस्ट केली, एक भावनिक पोस्ट केली आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की अठरा मी ज्यावेळेस आर सी आर सी बीची स्थापना केली किंवा आर सी बी तेव्हा R C B I P L trophy जिंकल ह्या मनशानेच केली होती आणि तब्बल अठरा वर्षानंतर आज माझं ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे. ज्यावेळेस विराट कोहली यंग होता त्यावेळेस मला त्याचं त्याला I R C बीमध्ये घेण्याचं सौभाग्य मिळालं. त्यानंतर Chris Gayle, A B de Villiers ह्या लोकांना ह्या लोकांना.
आपल्या टीममध्ये जागा करून घेण्याचं किंवा ह्या लोकांना सिलेक्ट करण्याचं सौभाग्य मला मिळालं आणि ह्याचा ह्यासाठी मी खूप सौभाग्यशाली आहे, अशी एक भावनिक पोस्ट विजय माल्या ह्यांनी केली होती. आणि मी खूप खुश आहे की आर सी बीमध्ये बँगलोरमध्ये ट्रॉफी आलेली आहे अठरा वर्षानंतर. तर जी काही व्हायरल मुलगी होती तर ती काय आर सी बीची मालकीण नाही आहे. आर सी बीचा ओनर जो होता तो विजय माल्या होता आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की बँक करप्ट झाल्याच्या नंतर त्यां त्याच्या त्याच्या अनेक अकाउंट वगैरे सीज करण्यात आले आणि त्यामुळे त्यावेळेस युनायटेड ब्रिवरीज या कंपनीकडे त्याचा आर सी बीची ओनरशिप गेलेली होती. तर व्हायरल व्हिडिओमधली जी मुलगी आहे ती एक अभिनेत्री आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, याच्यातली थोडीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. आणि प्लीज म्हणजे माझा व्हिडिओ बघत जा, बेल आयकॉन प्रेस करत जा, म्हणजे माझा चॅनल.